आता मी ऑक्साईडचं कलेक्शन दाखवते. माझ्याकडे ऑक्साईड बरंचसं आहे. नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे Nisha's लाईफ. तर मी आज खूप छान विषय घेऊन आली आहे, तो बायकांच्या आवडीचा आहे. तर मी आता दाखवते तुम्हाला साड्यांचं कलेक्शन. माझ्याकडं सगळ्यात पहिले मी पैठणी दाखवते. तर सर्वात पहिले ही ब्लू कलरची आहे, चिंतामणी पण म्हणता येईल ह्या, ह्या साडीला. तर हे बघा, खूप छान आहे ही. याचा पदर बघा आणि नेसल्यावर इतकी सुंदर वाटते ही साडी, खूप छान वाटते. आणि याच्यावर फोटो पण छान येतात, कारण की डार्क साडी असल्यामुळे, कलर असल्यामुळे नाही का, खूप छान येतात कलर. आणि यावरचा ब्लाऊज पण खूप सुंदर शिवलेला आहे मी. याच्यावर अशा बुट्टी आहे. आता ही मेहंदी कलरची साडी दाखवते मी तुम्हाला, ही खूप छान आहे. आता हा लेटेस्टच आलेला आहे साडीचं कलेक्शन. हे हा पॅटर्न आहे ना, आता सध्या खूप सगळ्यांच्या अंगावर दिसतोय लग्न कार्याला, आणि जे सायडर असतात ना त्यांच्या अंगावर खूप दिसतोय, खूप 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 मस्त आणि खूप छान आहे बघा याची डिझाईन बघा, यावर वर्क कसं केलेलं आहे, गोल्डन मध्ये पण खूपच छान आहे. मेहंदी कलर आहे ह्या साडीचा. ही दुसरी मी दाखवते साडी आता. ही मम्मीने मला आहे ना धोंड्याला घेतली होती, पिंक कलरची आहे आणि घालून आहे ना खूप छान अशी चापून चुपून बसते नाही का, काठ वगैरे. हे बघा, हिचा पदर बघा असा आहे. तर ही पिंक कलरची आहे आणि यावर हे किती सुंदर केलेलं बघा ना वर्क, काठ किती सुंदर आहे त्याची. तर ही पिंक, आणि माझ्याकडे पिंक साड्या खूप आहे, खूप आहे, खूप आहे. ही कशी आहे सांगा, मस्त आहे, मला खूप आवडते ही साडी. आणि आता मी नेक्स्ट दाखवते, ही चिंतामणी कलर आहे. तर बघा ही पण छान आहे, याचा पदर खूप सुंदर भरलेला आहे आणि यावर पण मी खूप छान ब्लाऊज शिवलेला आहे. किती सुंदर आहे ही अशी साडी. ही पैठणीच आहे पण ही सिल्क मध्ये पिंक कलर याचा, ही पण खूप छान आहे. हे बघा, घातल्यावर इतकी सुंदर वाटते. हे पदर बघा याचा, याला अशी छान छान फुलं अशी बुट्टी दिलेली आहे, खूप छान वाटते. काठ आहे असा आणि बघा मी अंगावर टाकून दाखवते तुम्हाला. याचा पदर आहे, ही एक पैठणी, ही मी पाडव्याला घातली होती साडी, ही पैठणी आहे. हा पण चिंतामणी कलर आहे, आहे बरेच चिंतामणी कलर आहे माझ्याकडे. तर हा दाखवते, याचा पदर पण खूप छान आहे. याच्यावर असे हे जे डायमंड वर्क आहे ना ते केलेले आहे आणि इथे मोर आहे, मोरांच्या मोरांची डिझाईन आहे आणि किती सुंदर आहे. आणि असे काठ आहे मोठे मोठे, आणि आता काठ मोठेच येतात साड्यांना. ही पण छान वाटते बघा. ही साडी ना साऊथ इंडियन आहे. जेव्हा साऊथ इंडियन खूप साड्या आल्या होत्या, साऊथ इंडियन हा प्रकार, तर तेव्हा ही घेतली होती. ही दाखवते, रेड कलर मध्येच आम्ही घेतली होती आणि रेड कलर छान वाटतो साऊथ इंडियन मध्ये, दुसरेही छान वाटतात, पण हा रेड कलर आम्हाला आवडला होता. मम्मीनीच घ्यायला गेली होती, तर मम्मी हाच घेतला होता. बघा हा पण छान आहे, हा पण छान आहे, मस्त आहे. माझ्याकडे ऑर्गेन्झा पण आहे. तर हे बघा, ही मी दिवाळीला घेतली होती. खूप सुंदर ही साडी, खूप छान आहे. बघा तुम्ही घातल्यावर इतकी सुंदर वाटते. तुम्ही बघा ना किती सुंदर म्हणजे तिचं वर्क आहे. इथे टिकली आहे, इथे असं छोटं छोटं एकदम हँडवर्क केलेलं आहे. खूप सुंदर दिसते बघा ही साडी. आणि येलो कलर आहे, येलो कलर सगळ्यांना आवडतोच. किती छान वाटते. चला, ही एक ऑर्गेन्झा आहे आणि ही बघ, ही पण एक ऑर्गेन्झा आहे. पर्पल आहे, लाईट पर्पल आहे. हे पण खूप छान आहे. ही घातल्यावर खूप छान दिसते. तर यावरचं ब्लाऊज तुम्हाला दाखवते मी. मी ऑनलाईन ही मी साडी दुकानातच घेतली ही पण, पण यावरचं मी ब्लाऊज दाखवते तुम्हाला. हे मी हे ऑनलाईन मागवलं होतं मी. हे बघ, असं याचं कॉम्बिनेशन मी केलं होतं. तर हे छान आहे माझ्याकडे. ऑर्गेन्झा अंगावर राहत नाही जास्त करून. नेक्स्ट दाखवते. अजून ही एक साडी आहे ऑर्गेन्झा. मला एक कमेंट आली होती, मला ह्या साडीची लिंक पाठवा. ही साडी I think आवडली त्या ताईंना, मी याची लिंक पाठवते त्यांना. पण खूप छान वाटते, एकदम सिंपल आणि सोबर. पटकन वेअर करा आणि घाला आणि खूप छान दिसते ही साडी ही पण. हे बघ किती सुंदर आहे.
आणि सध्या हा कलर ट्रेंडिंगला चालू आहे, पर्पल, म्हणजे सगळ्यांच्या अंगावर बघा तुम्ही, तुम्हाला पर्पलच दिसेल. हिचा पदर नाही. यावरचा माझा ब्लाऊज पण तुम्हाला दाखवते. मी हे पण ऑनलाईन घेतलेलं आहे. हे बघा, याचे छान हे गोंडे आहे आणि प्लेन आहे, छान दिसते हे पण. मी पुढे आता इरकलचं दाखवते. माझ्याकडे इरकलच्या तीन साड्या आहेत, त्या दाखवते. हा जांभळा कलर आहे बघा, पण छान आहे. यावर ग्रीन ग्रीन ब्लाऊज आहे माझ्याकडे आणि याचा पदर असा आहे. प्रेस करून ठेवली कारण की हिला असं घडी एकदम व्यवस्थित याची घडी घालावं लागते, नाही तर खूप आहे. अजून एक इरकल आहे, ही सगळ्यांना मला कदाचित असं वाटतं ही सगळ्यांना खूप आवडेल कारण की आम्ही बनवून घेतलेली आहे. तुम्हाला मी पूर्ण ही ना मी ओपन पूर्ण करून दाखवते कारण की ही खूपच वेगळी आहे. तुम्हाला दिसत असेल तर तर याच्यावरती ह्या नथ आहे ना <clears throat> आम्ही करून घेतलेल्या आहे. हे बघा, एक आणि दोन तीन, ह्या तीन नथ केल्या आहे आणि याच्यावर गोंडे कॉम्बिनेशन ठेवले. ही आहे इरकलची आणि ही आहे एक, हिला शक्यतो थोडं इरकल नाही म्हणता येणार पण इरकल मध्ये जाते थोडंफार नॉर्मल. तर ही अशी आहे. तर एक मी ही एक व्हाईट साडी घेतलेली स्पेशल, ही मी ही पण ऑनलाईन मागवली मी. त्यावर हत्ती बघा. आम्ही मी बघा सोळा सोमवार किंवा मग पशुपतीनाथांची मी उपवास करते तेव्हा व्हाईटच आपल्याला सगळं पूर्ण वस्त्र लागतं, तर मी ही व्हाईट साडी घेतली होती. कधीही लागते सोळा सोमवार आपलं हे शिवरात्री असतं तेव्हा पटकन इझी जाते ही साडी घालायला. आणि याच्यावर बघा ना हत्ती किती सुंदर दिलेले. ह्या साड्यांचं मध्ये खूप ट्रेंड आलं होतं. यावर असे बघा ब्लॅक आणि याच्यावर फक्त ऑक्साईड ज्वेलरी छान दिसते कारण की याच्यावर पूर्ण ऑक्साईडचंच पूर्ण हे दिलेलं आहे. हा कलर बघा तुम्ही बघा, असा ग्रे कलर मध्ये. आणि ही एक आहे, ही ही पण छानच आहे, त्यामध्येच आहे, फक्त ही वेगळी आहे थोडीशी सिल्क पैठणीमध्ये म्हणता येईल किंवा मग इरकल म्हणता येईल, तर अशी आहे ही. ही पण छान आहे, याचा पदर पण खूप छान आहे. तुम्हाला मी सांगते, माझ्याकडे ना ज्वेलरीच आहे ना ऑक्साईडचं, मी ते दाखवणारच आहे तुम्हाला. पण याच्यावर एक ही मी दिवाळीला साडी घेतली होती, यावर ना अजून एक होतं, ही पण छान आहे रेड कलर, असं काटा असते, हे पण छान आहे. कलरची ही फंक्शनला घालू शकतो आपण, ही पण खूप छान साडी.
ब्लॅक कलरची ही. आता माझे जे माझं ज्वेलरीचं कलेक्शन आहे मी आता ते दाखवते तुम्हाला. तर सर्वात पहिले मी या सोनचाफामधून घेतलेला. तर हा बघा, खूप छान आहे हा. हे मोठं पॅन्डल आहे आणि हे गोल्डन पैठण्यावर खूप छान दिसतंय. यावर कानातले नव्हते घेतले मी, कारण की माझ्याकडे खूप झुमके होते म्हणून मी घेतलं नाही. याचा गोंडा आणि हा मी ऑनलाईन मागवला. हेवी आलाय. म्हणजे जेव्हा मी मागवला मला तेव्हा खूप वाटलं मी रिटर्न करून देऊ, पण जेव्हा मी घातला मग म्हटलं ठीक आहे आहे हा छानच आहे. तर बघा हा पण छान आहे, तर हा पण छान आहे, हा पण सुंदर आहे. यावर बघा झुमके, हे आहे झुमके, यावर बघा लक्ष्मी छान आहे. आणि अजून आहे हा, हा अजून एक आहे, हा पण खूप सुंदर आहे. हा मोतीचा आहे. मोतीची साडी किंवा नाही का असं वेगळी असं पैठणी किंवा घातली त्यावर पण छान दिसत आहे. यात ग्रीन कलर आहे आणि आणि हा एक आहे. हे स्क्वेअर आहे बघा, हे पॅन्डल बघा तुम्ही, थोडं वेगळं आहे पण छान वाटतं, असं छान वाटतं. आणि हे पण छान आहे. आणि अजून दाखवते, भरपूर हार आहे, हार लागत असतात आपल्याला, कमीच असतं. म्हणजे बायकांचं कसं असतं, आपल्याला जेवढी ज्वेलरी कमी असली नसली किंवा म्हणजे असली तरी आपल्याला वाटतं खूप असावी आपल्याकडे. तर हा असा वर हा एक ग्रीन कलरचा आहे. ग्रीन साडी किंवा मग गोल्डन साडी यावर खूप छान दिसतो हा. आणि तुम्ही वेगळं असं कॉम्बिनेशन केलं, रेड साडी घातली त्यावर ग्रीन घातले तरीही छान वाटेल. म्हणजे माझ्याकडे ठुशी पण आहे, दाखवते. आणि ही जरा बघा वेगळी, ही माझ्या लग्नाची ठुशी आहे, मी तेव्हा घेतली होती. ही वेगळीच आहे. याचं बघा हे मागणं तुम्ही जसं प्रेस कराल तसं ही प्रेस होईल. हे बघा कमी जास्त. हे बघा हे ब्लॅक असं डोला टाईप बघा ब्लॅक, आणि यावर बघा हे नथ आहे. हे इरकलची साडी, प्लेन साडी यावर पण खूप छान वाटतं. आणि मोत्यांचं जरा तेही ट्रेंड चालू आहे.
मला वाटतं हा पॅटर्न सगळ्यांकडेच असेल. हा लॉंग असा मोत्यांचा, हा लॉंग आणि हा हा वरती असा घालू शकतो आपण छोटासा, किंवा हेच घालून एक सोबर अशी आपली पोत वगैरे ब्लॅक कलरची तीही छान दिसेल. ह्या ही कडे आहे, हे मी शॉपमधूनच घेतले होते, मेन रोडमधून घेतले होते. आणि माझ्या सासूबाई देवीला गेल्या तुळजापूरला, तिथून माझ्या सासूबाईंनी मला ह्या बांगड्या आणल्या होत्या. ते नेहमी गेल्या देवदर्शनाला तर मला नेहमी बांगड्या आणतात, छोटे छोटे ची किचन आणतात गाडीला लावायला, किंवा मग हे आपलं कानातले किंवा काय ना काय. आणि याही ह्या पण खूप छान आहे. तर हे कडे, आणि हे मी वन ग्रॅम मध्ये सोनचाफामधून कडे घेतलेले. तर यावर बघा तुम्ही महालक्ष्मी, तर बघा, तर हे बघा महालक्ष्मी. तर ह्या मी चार घेतल्या होत्या. यामध्ये हिरव्या मॅचिंग तुम्ही घालू शकता. तर ह्या मी घेतल्या होत्या. तर ह्या अशा आणि सोनचाफामधून घेतलेल्या आहे ह्या आपण. सोनचाफामध्ये आमची बरीचशी खरेदी असते. तर हे बघा, हे आपण खूप छान आहे. अशा पातळ आहे, ह्या थोड्या हेवी होत्या, ह्या पातळ आहे. हे बघा, ह्या पण छान आहे. आता हे मोठे मोठे कंगण आहे, मी दादाच्या लग्नाला घेतले होते हे. तर विचार करा तुम्ही, आज तेव्हापासून अजून आहे बघा, ह्या किती सुंदर आहे. एक डायमंड गेलाय पण याला दहा वर्ष झाले या बांगड्याला, पण कोणी म्हणणार नाही एवढे वर्ष झाले असतील. खूप छान आणि मस्त निघाले या बांगड्या. मी तुम्हाला डायमंडचे हार दाखवते, जे नाईटमध्ये घालतात बघा. आपण ऑर्गेन्झा अशा वर्कच्या साड्या घालतो, त्यावर मी हे दाखवते तुम्हाला. किती सुंदर आहे डायमंडचा हार बघा. आणि त्यावर हे कानातले आहे, हा हार आणि हे कानातले. आणि त्याच्यासोबत मी अजून एक घेतला होता, त्याच्यासोबतच आहे हा पण. याचा कलर हा असा आहे, पिंक मध्ये आहे. तर हा पण छान आहे. मी ह्या साडीवर ना हाच घालते, काय फंक्शन असले छान दिसतो हा पण. यावर का याच्यावर पण कानातले ना. अजून तुम्हाला आता मी ही गोल्डनची ज्वेलरी दाखवली, कानातले बाकी आहे आता. तर माझ्या झुमके बऱ्याच जणांना माझ्या मैत्रिणी आहे त्या पण म्हणतात तू कुठून घेते कानातले, तर मी सोनचाफामधूनच घेते. तर त्यांना माझे झुमके खूप आवडतात. हा एक आहे झुमका, हा पण छान आहे. आणि परत हा पण आहे, हे पण मी तिथूनच घेतलेले. हे सगळे झुमके मी सोनचाफामधूनच घेतलेले आहे. हा मी दिवाळीला घेतला होता I think. आणि हा पण, हे पण नाजूक, हे साऊथ इंडियन सारखे वाटतात बघा, छोटे छोटे मस्त हे पण. आणि याच्यावर हे पण छान आहे, यावर मोर आहे बघा, छोटे छोटे मोर आहे. हे बघा हा मोर आहे यावर, तर हा पण छान दिसतो. खाली मोती छोटे छोटे. ज्वेलरी दाखवली, आता मी ऑक्साईडची ज्वेलरी दाखवते तुम्हाला. मी तुम्हाला डायमंडचे हार दाखवते जे नाईटमध्ये घालतात बघा. आपण ऑर्गेन्झा अशा वर्कच्या साड्या घालतो, त्यावर मी हे दाखवते तुम्हाला. किती सुंदर आहे डायमंडचा हार बघा. आणि त्यावर हे कानातले आहे, हा हार आणि हे कानातले. आणि त्याच्यासोबत मी अजून एक घेतला होता, त्याच्यासोबतच आहे हा पण. याचा कलर हा असा आहे, पिंकमध्ये आहे, तर हा पण छान आहे. मी ह्या साडीवर ना हाच घालते काय फंक्शन असले, छान दिसतो हा पण. यावर का याच्यावर पण कानातले ना असे लॉंगच दिलेले आहेत, हे बघा. जास्त घालणं नाही होत, पण मग फंक्शनला कामात येतं. हे कानातले आहे यावर छोटे छोटे, हे पण छान आहे. अजून तुम्हाला आता मी ही गोल्डनची ज्वेलरी दाखवली, कानातले बाकी आहे अजून. तर माझ्याकडे झुमके, बऱ्याच जणांना माझ्या मैत्रिणी आहे त्या पण म्हणतात तू कुठून घेते कानातले, तर मी सोनचाफामधूनच घेते. तर त्यांना माझे झुमके खूप आवडतात. हा एक आहे झुमका, हा पण छान आहे. आणि परत हा पण आहे, हे पण मी तिथूनच घेतलेले. हे सगळे झुमके मी सोनचाफामधूनच घेतलेले आहे. हा मी दिवाळीला घेतला होता I think. आणि हा पण, हे पण नाजूक, हे साऊथ इंडियन सारखे वाटतात बघा, छोटे छोटे मस्त हे पण. आणि याच्यावर हे पण छान आहे, यावर मोर आहे बघा, छोटे छोटे मोर आहे. हे बघा हा मोर आहे यावर, तर हा पण छान दिसतो. खाली मोती छोटे छोटे. आता ही मी गोल्डनची ज्वेलरी दाखवली, आता मी ऑक्साईडची ज्वेलरी दाखवते तुम्हाला. ऑक्साईड बरंचसं आहे, मी आता तुम्हाला दाखवलं होतं साडीवर. हा त्याचा शॉर्ट छोटा हात आणि ऑक्साईडच्या बांगड्या, हे बघा ऑक्साईडच्या बांगड्या आहेत.
तर हे बघा, दोन कडे आहे आणि हे बांगड्या आहे मध्ये, हे मोठे मोठे दोन कडे आणि हे अशा बांगड्या. तर ह्या ऑक्साईडच्या बांगड्या आहे आणि ऑक्साईडचं भरपूर माझ्याकडे कलेक्शन आहे. आणि हे बघा, एक अशी ठुशी, हे गोलेमध्ये, हे आपल्या नवरात्रात भरपूर कामात येतं घालायला. परत आपण ह्या आपल्या ब्लॅक साड्या घातल्या त्यावर पण जातं हे. ही अशी जाड अशी ठुशी बघा, एकदम ब्रॉड आहे. ही एक आहे, हे पण आहे, हे असं घालू शकतो आपण. ही आणि एक लॉंग पोत यावर, ही पण छान वाटते. हलका असा चकोर सारखं आहे, छोटासा आहे. तर हे बघा, हा एक आहे. आणि मी म्हटलं चला आपल्याकडे एक अशी पोत पण हवी आहे, आपण पटकन ब्लॅक पोत घालू शकतो साडीवर. आपण ठीक आहे, हा शॉर्ट हार घातला तर घातला तर मग आपण ही पोत पण घालू शकतो. असे आहे. आणि एक त्यावर मी एक ब्लॅक पण लगेच घेतलं होतं ते, किंवा मग हे डोरल्या टाईप आहे बघा, हे पण छान आहे. नथ पण आहे माझ्याकडे ऑक्साईड. सगळं असावं आणि नथ नसावी असं कसं होणार, तर मग मी नथ पण घेतलेली आहे. नथ पण माझ्याकडे चार पाच आहे वेगळ्या शेपमध्ये. तरी ही अशी आहे, ही पण छान आहे. ही एक छोटी पण आहे. कधी कधी खूप असं वाटतं नाही का मोठी होऊन जाते, आपल्याला जास्त असं वाटतं नाजूक घालावं, म्हणून मी एक नाजूक ठेवली होती. आहे दोन तीन आहे माझ्याकडे. ही एक छोटीशी आहे, ही पण छान आहे. हा एक लॉंग मध्ये हार आहे, हा वेस्टर्न. आपण वेस्टर्न जेव्हा कपडे घालतो थोडंसं नाही का शॉर्ट किंवा मग जीन्स किंवा मग असे कुर्ता टाईप, त्यावर हा हार खूप छान दिसतो. तुम्हाला बघितलं असेल मी एक ड्रेसवर मी हार घातलेला आहे, तो कदाचित दिसणार नाही, तर त्यावर मी हाच हार घातलेला आहे, असा आहे. त्यावरचे हे कानातले छोटे छोटे छान आहे हा पण. आणि ऑक्साईड आता माझ्याकडे पायातल्या पण आहे पैजण, मी त्या पण घेतल्या होत्या. मी दाखवते तुम्हाला वेअर करून. तर मी ह्या ह्या पण घेतलेल्या पैजण पण घेतलेल्या ऑक्साईडमध्ये. तर हे बघा अशा दिसतात, छान वाटतात ना. मी डेली तर आपण ह्या घालू शकत नाही म्हणून मी एवढं. तर हे बघा, हे पण असे यावर बघा अशी छोटीशी अशी काच आहे आणि असे डायमंडच्या कानातले, हे सॉरी ऑक्साईडचे कानातले केलेले. आणि हे बघा छोटे छोटे झुमके पण आहे, भरपूर एक झुमके झुमके भरपूर झुमके आहे, मोठे मोठे पण आहे. ही माझी फ्रेंड आहे शुभांगी, तिने मला हे दिले होते. तर खूप छान आहे हे पण, एकदम छान आहे, हेवी आहे पण छान आहे. झुमके आहे. परत हे हे असे स्क्वेअरमध्ये झुमके. आणि एक ना मी मम्मीने मला आहे ना ही थंब रिंग आणली होती, I think थायलंडवरून. ते बघा या बोटाची आहे ती, ही अशी दिसते. ही पण ऑक्साईड आहे म्हणून, ही ऑक्साईड म्हणून याच्यात ठेवली मी. तर ही माझ्या मम्मीची आठवण आहे. तर ही मला मम्मीने थायलंडहून आणली होती. मम्मी थायलंडला गेली होती तेव्हा ही मला रिंग आणली होती मम्मीने. तर मस्त आहे. तुम्हाला वाटत असेल कदाचित एवढे माझ्याकडे का कानातल्यांचं कलेक्शन आहे, खूप आहे. हे लॉंग जास्तच हेवी आहे. हे बघ, हे खूप मोठे मोठे, हे मी सगळे नवरात्रात घालून घेते. इतर वेळेस आपण कोणीही या मोठ्या मोठ्या कानातल्यांना घालू शकत नाही. एवढे हेवी आहे आणि कान आहे ना फार दुखतात याने, पण घालते मी. आणि नवरात्रात छान वाटतं नाही काही घालायला. मोठे मोठे आणि भरपूर आहे. झुमके आहे, ही छोटे छोटे झुमके पण आहे यावर. हे ब्रेसलेट आहे, ऑक्साईड आहे. हे मला दादाने दिलं होतं. त्याचंही लग्न नव्हतं झालं तेव्हा, तेव्हा फ्रेंडशिप डे होता, तर मला हे दादाने दिलं होतं. हे वर बघा, फ्रेंड असं नाव असेल, स्पेशल बेस्ट फ्रेंड आहे नाव यावर. तर तुम्हाला छान छोटासा प्रयत्न केला माझं कलेक्शन दाखवायचं साड्यांचं. मी तुम्हाला छान छोटासा प्रयत्न केला माझं कलेक्शन. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तर तोपर्यंत सगळ्यांना बाय.